Audio Jungle. Audio Jungle.
आए हैं, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं, मेरे सर मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए।
भाजपा उत्तर रायगडचे उपजिल्हा अध्यक्ष सनी यादव यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात देवन्हावे येथे साजरा करण्यात आला. यावेळी हजारोच्या संख्येने मित्रपरिवाराने हजेरी लावत सनी यादव यांना शुभेच्छा दिल्यात.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, है मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Sunny Dada, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, है मेरी। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, Sunny Dada, happy birthday to you. बेकरार हो के दामन नहीं नहीं है चाहत कोई नहीं है जिससे नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए तुम ही है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to
साठी आजचे सत्कार मूर्ती सनीजी यादव यांना अभिष्ट चिंतन करण्यासाठी आलेल्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आणि सर्व पाहुणे यांना विनंती करतो की आपण भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ नये. नॉनव्हेज व्हेज नॉनव्हेज अशी व्यवस्था आहे.
हीरे मोती संगम तेरा से आराम से मर जाऊं, आजा चंदा बाहों में तुझ में ही गुम हो जाऊं। गाए रातें पल पल मुझे डुबाए जाते जाते, तेरी आरती बाहों में तुझ में गुम हो जाऊं मैं, तेरे नाम में खो जाऊं। सैया।
ओपन कर, ओपन.
Thank you.
आता काय करणार?
खुर्ची घेऊन.
दस होरा केड़ा रब दा गबरा दस रब मनिया तू माने आना मान दिलदारा असां ते तैनू रब मनिया। दस होरा केड़ा रब दा गवारा, दस होरा केड़ा रब दा गवारा, असां ते तैनू रब मनिया। तू माने ना मान दिलदारा, असां ते तैनू रब मनिया। तू माने ना मान दिलदारा, असां ते तैनू रब मनिया। रब मनिया तू माने ना मान दिलदारा, असां ते तैनू रब मनिया। Thank you. प्रीत कीलत मोह सिरागी मोह सुध वे तेरे नाम से जी हो गई तेरी दीवानी दीवानी तेरी दीवानी डोली चढ़ जाए इश्क का जादू मर्जी है, यही इश्क दी मर्जी है, यही रब दी मर्जी है, तेरे संग जी हो गई तेरी दीवानी डाला मर गई मैं, मिट गई मैं, ओ जी आजी हो गई. तुझी होय राधाजी बावरी, हरीची राधाजी बावरी, ओ राधाजी बावरी, हरीची राधा. पुन्हा पावले घुटमळते, हे स्वप्न असे की सत्य मनाची राधाजी, ओ राधाजी बावरी.
शूटिंग आहे दादा इकडे.
प्रभारी अध्यक्ष सनीजी यादव यांचा अभिष्ट चिंतन सोहळा अर्थात सत्कार मूर्ती सोहळा या ठिकाणी पाहू.
सारे देती दादाला मान, सवतर्य आहे महान, सारे देती दादाला मान, गोर गरिबा करतोय दान, लाखो दिलाची बदला जान, असं सदा कमात दादा तने कैरादा, एकच वादा आमचा सनी दादा, एकच वादा आमचा सनी दादा, एकच वादा आमचा सनी दादा.
मी इथं आलो. आता सुद्धा मी बाहेर होतो, माझ्या घरी पाहुणे आलेत, पण पाहुण्यां सनीचा मला फोन आला, सेठ या तुम्ही पाच मिनटं या. मी कितीतरी वेळ झाला असता तरी सनीच्या कार्यक्रमासाठी आवश्यक येणारच. त्या कार्यक्रमाला पाहुण्यांना सांगितलं का दहा मिनटं फक्त वेळ द्या आणि मी प- सनीला भेट देऊन येतो. सनी हा असा एक व्यक्ती आहे, माझा खास मित्र जवळचा. तो जरी वेगळ्या पक्षाचा असेल, मी जरी वेगळ्या पक्षाचा असेल, पण आमचं नातं जो आहे हा अतूट नातं आहे. सनीला मी माझा कधीही सहकार्य सहकार्य असतो. ते ग्रामपंचायत इलेक्शन असो आणि गावातला कुठलाही त्याचा शासकीय कार्यक्रम असतो, त्याचे मावशीचा मुलगा जो आहे त्याच्या नावाने एक फाउंडेशन त्यांनी केलेलं आहे. त्या फाउंडेशनच्या नावाने ते अनेक कार्यक्रम इथं कर राबवत असतात, कार्यक्रम करत असतात. सनीचा मला फक्त सकाळी एकच फोन येतो, सेठ उद्या हा कार्यक्रम आहे. सर्व कामं बाजूला ठेवून फक्त सनीसाठीच मी हा कार्यक्रमासाठी उपस्थित असतो. आणि सनी हा एक धडपडे व्यक्ती आहे, त्याला माझा नेहमी सहकार्य असेल. आज तो एका नामवंत पक्षाचा तालुका अध्यक्ष झाला याचा मला सार्थ अभिमान आहे. मी जरी वेगळ्या पक्षाचा असेल तरी मला माझ्याकडून त्याला शुभेच्छा आहेत. सनीला या आजच्या वाढदिवसानिमित्त त्याला मला मी एकच आठवण करून देईन का आज तो तालुका अध्यक्ष झाला आहे, भविष्यात त्यांनी जिल्हाध्यक्ष व्हावा अशी माझी त्याला विनंती आहे. आणि मी भाजपच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगेन का असा एक धडपड्या कार्यकर्ता कोण असेल तो सनी यादव असेल, तुमच्या पक्षाची भरभराटी करणार कोण असेल असेल, कारण कार्यक्रम करण्यामध्ये आणि त्याचा नियोजन पद्धती सर्व कार्यक्रम असेल तो एकमेव असेल तो सनी यादव. आमच्या गावातसुद्धा कुठले विविध पक्षाचे कार्यक्रम असतील, विविध गावातले विविध कार्यक्रम असतील, त्याच्यासाठी सनीचा सुद्धा सर्व हातभार असतो. आणि आजच्या या एकोणचाळीस वर्ष त्याला पूर्ण झाली, त्याला चाळीसव्या वर्षामध्ये त्याची पन्नासवं वर्ष पूर्ण व्हावी, भरभराटी व्हावी अशा माझ्याकडून त्याला शुभेच्छा. आपणा सर्वांकडून त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप शुभेच्छा. अ, सनी भाऊ असे एक व्यक्तिमत्व आहेत का मैत्रित्व कसं जपायचं ते खरोखर त्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. आणि पक्षाच्या बाबतीत बोललं तर कार्यकर्त्यांना सांभाळणं, पक्ष कसा जपायचा, पक्ष कसा वाढवायचा हे त्यांना अ, पूर्णपणे ठाऊक असतं. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप काही आहे. आणि आमच्या म आमच्या एक जिवलग ग्रुप म्हणून मित्र आहे, ग्रुप आहे आमचा मित्रांचा, त्याच्यामधले आमचे ते कोहिनूर आहेत. कारण की प्रत्येक गोष्ट आणि सा त्यांना म्हणजे पटवून द्यायचं असलं ना तर ते प्रत्येक गोष्ट एकदम ठामपणे पटवून देतात आम्हाला. आणि त्यांचा त्यांना आम्ही आधारस्तंभ मानतो आमचे, कारण की प्रत्येक अ, गोष्टीची जाणीव ते आम्हाला काळजीपूर्वक करून देतात का बाबा हे करू नको, हे कर. ते आता आमचे अ, सध्याचे आमचे अ, प भाजप भाजपचे जरी नेते असले, मी आता वेगळ्या पक्षात आहे, ते वेगळ्या पक्षात आहेत, पक्षाच्या बाबतीत जरी बोललं तरी सनी भाऊ हे खूप मोठे नेतृत्व आहेत. सनी भाऊंना आमच्या ग्रुपतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या अण्णा शेळके यांच्या माऊली नर्सरीतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.